मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. बेचाळीस पंचावन्न शून्य आठ हा रावेरचा पिनकोड नंबर आहे आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. हा मोबाईल नंबर असत असताना हाच व्हॉट्सॲप नंबर आहे. व्हॉट्सॲपवर समस्या सोडवण्याचं काम सुरू झालेलं आहे. आपण व्हॉट्सॲपचा उपयोग घेऊ शकता. त्याचप्रमाणे यंत्रसिद्धीचं वाटपही सुरू झालेलं आहे, ती पण आपण मागवू शकता. वर्तमान नवरात्राचे दिवस आहे आणि नुकताच आता दोन तारखेला गुरुवार आहे, त्या दिवशी दसरा येणार आहे. दसऱ्याच्या दिवशी आपण बघत बघत असतो रावण दहनाचा कार्यक्रमच होतो, परंतु त्या दिवशी महात्मा गांधी जयंती पण आहे दोन ऑक्टोंबरला. अपराजिता शमीपूजन, सीमोल्लंघन, विजयमूर्त, अश्वपूजा, सरस्वती विसर्जन, श्री माधवाचार्य जयंती असे अनेक योग नेहमीप्रमाणेच येतात. आणि हे जे योग आहे जयंती वगैरेचे, हे प्रत्येक दसऱ्याला असतातच, परंतु महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोंबरला असते, ती येतेच असं नाही आहे, पण यावेळेला आलेली आहे. विजयादशमी, गुरुदशमी सात वाजून अकरा मिनटापावतर आहे सायंकाळी आणि त्यानंतर मात्र एकादशी लागणार आहे. उत्तराषाढा नक्षत्र हे नऊ वाजून तेरा मिनटापावतर आहे, मग श्रवण आहे. सुकर्म योग मात्र रात्री तेवीस वाजून एकोणतीस मिनिटाला आहे. तैतिलकरण सात वाजून बारा मिनटं आणि नंतर गर आहे. या दिवशी मकर राशी आहे. मकर राशी असत असताना श्रवण नक्षत्रातील म मकर राशी <clears throat> फार सुंदर योग आलेला आहे. जे काही व्यक्ती मकर राशीच्या असतील किंवा कुंभ राशीच्या व्यक्ती असेल त्यांना संपूर्ण वर्ष हे सुखकारक जाणार आहे, मनातील इच्छा पूर्णकारक जाणार आहे. आणि त्याचसोबत गुरुवार असल्याकारणाने गुरु शनीचा योग या ठिकाणी आलेला आहे. गुरु शनीचा योग असल्याकारणाने जे धनुराशीच्या व्यक्ती आहे, मीन राशीच्या व्यक्ती आहे, त्यांच्यासाठी पण पुढील काळ हा शुभदायक राहणार आहे.
परंतु कुंभ राशीला साडेसाती आहे लक्षात घ्यावं त्यांनी, आणि धनुराशीला पण ढय्या साडेसाती आहे हे पण लक्षात घ्यावं. मकर राशीला थोडासा शारीरिक त्रास, व्यथा होण्याची शक्यता आहे. <coughs> परंतु तुम्ही ज्या कार्यात कार्य करतात मकर राशीच्या व्यक्ती, मग तुम्ही विद्यार्थी असाल, व्यापारी असाल, नोकरी असाल, उद्योगधंदा असाल, शेतकरी असाल, त्यात भरपूर प्रमाणात तुम्हाला यश मिळणार आहे. आपण उच्च कोटीचा दर्जा प्राप्त करणार आहे, उच्च स्थान प्राप्त करणार आहे. राजकारणी लोक असतील तर त्यांना मकर राशीचे त्यांना यश मिळणार आहे, मोठं पद लाभण्याची शक्यता आहे. कार्यकर्त्यांनासुद्धा लाभ या ठिकाणी होण्याची संभावना अधिकाधिक आहे, कारण हा योग उत्तम आहे. कुंभराशींना मात्र नैसर्गिक आपत्तीला तोंड द्यावं लागणार आहे आणि शेतकरी वर्ग कुंभराशीचा असेल तर त्यांना <clears throat> नैसर्गिक आपत्तीसह भावाचा तोलायमान या ठिकाणी होणार आहे. आणि कुंभराशीचे व्यक्ती नोकरी करणारे असणार, व्यवसाय करणारे असाल तर त्यात मात्र मनाप्रमाणे लाभ होण्याची शक्यता जास्त जास्त आहे. मीन राशी आणि धनुराशीकडे आपण बघितलं <clears throat> तर मीन राशी यांनी आणि धनुराशी यांनी व्यापारी गण असेल तर साधारणतः सावधानपूर्वक कार्य केलेलं बरं, नाहीतर तेजीमंदीच्या घोळक्यात <clears throat> झालेले नफे, झालेली कमाई कमी होण्याची शक्यता आहे. म्हणून व्यापार करताना, स्टॉक करताना अगदी जे काही हवामान असेल तेजीमंदीचं ते बघून घ्यायला हवं. तरी पण मीन राशी आणि धनुराशी ही फार्मात राहणार आहे. यावर्षी आपल्याला प्रॉफिट अधिक होणार आहे, आर्थिक अधिक उत्पन्न होणार आहे, एवढं नक्की आहे. परंतु त्यासोबत आपल्याला काही काळ दवाखान्याच्या पायऱ्या मात्र चढावल्या लागणार आहे. काही पाय चुकेल, पडण्याचा धोका आहे, थोडासा खर्चटण्याचा धोका आहे, अपघात भयाची संभावना आहे, ऐनवेळी वाहन बिघडण्याचे योग पण आहे आहे. कारण हे ढय्या साडेसाती जी आहे धनुराशीला, ही ढय्या साडेसाती थोडीशी त्रासदायक होण्याची ती शारीरिक दृष्टीने नक्की आहे. असो, जे नशिबात असते ते तर असतेच, परंतु याचे निवारणाचे मार्ग पण असतात, ते आपण केलं पाहिजे. परंतु निवारणाचे मार्ग करत असताना मात्र श्रद्धा पूर्ण असायला हवी. काही लोक, मी शलाकाचा प्रयोग सांगितला होता, शलाकाच्या प्रयोगाने अनेकांना जवळजवळ दहा ते बारा हजार लोकांनी शलाकाचा प्रयोग केला आणि त्यांना यश मिळालं आहे. परंतु काही तथाकथित लोक आता यश मिळालं, प्राप्त झालं, संकटमुक्त झालं, कोर्ट कचेरीतून सुटका झाली, <clears throat> संतती झाली, आरोग्याच्या दृष्टीने सुधारणा झाली आणि एवढं झाल्यावर मग मात्र काही जण विचारत आहेत की शलाकाचं आम्ही विसर्जन करू का? <clears throat> पहा, एकदा देवस्थान दिलेलं आहे, ईश्वर मानल्यावर त्याचं विसर्जन करणं योग्य नाही. घरातील तुम्ही देव देवी देवतांचं विसर्जन करता का? नाही ना. मग याचं विसर्जनाची बुद्धी किंवा तुम्हाला तसे विचार कसे सुचतात? ज्या ईश्वराने तुम्हाला दिलेलं आहे, ज्या कार्याने तुम्हाला दिलेलं आहे, ज्या यंत्रसिद्धीने तुम्हाला लाभ झालेला आहे, ज्या श्रद्धेने तुम्ही पूजन केलं आणि लाभ घेतला आणि त्याचा आता तुम्हाला कंटाळा आल्यागत तुम्ही विसर्जन करत असाल तर तुम्ही करू शकता, त्याबद्दल हे नाही. परंतु दैवत्वाचं विसर्जन करणं म्हणजे नशिबाचं विसर्जन करण्यासारखं होणार आहे. मग पुढे तुम्हाला <clears throat> अशा श्रद्धाहीन असणाऱ्या व्यक्तीला मात्र पुढे तुम्ही जे काही उपासना कराल, आराधना कराल आणि मग कोणी तुम्हाला उपासना आराधनाचे मार्ग सांगितले तर ते कर्मगती म्हणेल यांचा तर विश्वास नसतोच, यांचा विश्वास नसतो, हे विसर्जनाच्या मार्गावर जातात. मग तुम्हाला यश कसं येईल? कारण कर्मगती तुमचा मागचा लेखाजोखा पण बघणार आहे, हिशोब पण बघणार आहे. ह्या दृष्टीने तुम्ही विचार करायला हवा. तर काही आता वृद्ध जण आहे म्हणे आम्ही हे करू पण आमचे सुनबाई करणार नाही किंवा मुलं करणार नाही. अरे, ज्या सुनबाईसाठी, मुलांसाठी, नातवासाठी तुम्ही ही उपासना केली आणि त्यांनी जर अलिप्तपणा दाखवला, त्यांनी जर दुरावा दाखवला, त्यांनी जर पूजन अर्चन केलं नाही, त्यांनी जर श्रद्धाहीनता दाखवली तर मग त्यांचं पुढे काय होईल? <clears throat> इतर महाराजांचे फोटो तुम्ही विसर्जन करता का? इतर ठिकाणी तुम्ही आठ आठ दहा दहा तास, दोन दोन तास, तीन तीन तास नियमित जातात. कधी कोणी गुरुवारी जाते, कोणी मंगळवारी जाते, कोणी शुक्रवारी जाते. मग तिथे तुमची श्रद्धा कायम राहते ना, आणि ह्या शलाकावरची श्रद्धा का कायम कायम राहते? ज्यांनी प्रत्यक्ष तुम्हाला लाभ दिला आहे, तुम्ही अनुभव घेताय, संकटमुक्त झालेला आहात आणि तुम्ही <clears throat> असे विचार येणंच हे एक श्रद्धाहीनतेचं लक्षण आहे. मग याच्यापुढे मात्र अशा उपासना आराधनाच्या भानगडीतही आपण पडू नये किंवा करू नये, कारण मन कळत न कळत हे आहे. वास्तविक पाहता आप मरे जग डुबे असंच वाक्य आपण वा वापरायला हवं आणि तसंच राहायला हवं. आपल्या मागे काय होणार आहे हे आपल्याला कळत नाही, काही नाही, परंतु जे समोर दिसते आहे ते काही उचित आणि योग्य नाही <clears throat> असं आहे. पुष्कळसे आपण बघत असतो की एकाच पिढीमध्ये संपत्ती नाहीशी होते, रोगराई होते, ॲक्सिडेंट होतो, वंशदोष होतो, वंश मिळत नाही, एखादा मुलगा असतो, एखादी मुलगी असते, ॲक्सिडेंटमध्ये प्राण जातो. मग असे जे जे भोग येतात त्याला काही कारणंसुद्धा असतात, ते शोधण्याचा प्रयत्न आणि निदान आपण ते उदाहरणं ज समोर ठेवूनच वागायला हवं असते. <clears throat> म्हणून जे काही यंत्रसिद्धी तुम्ही लावत असाल त्याच्यापासून लाभ झालेला असेल, तुमची श्रद्धा आहे, शलाका आहे, काही दैवत्व आहे, पंढरपूरहून तुम्ही विठोबाची मूर्ती आणली आहे, गाणगापूरहून दत्ताची मूर्ती आणली, मग तुम्ही ती विसर्जन करणार आहात का? नाही ना. मग हा असे विचार आणणं हे जरा चुकीचं आहे, एवढंच माझा सांगण्याचा प्रयत्न आहे. दसरा येतो आहे, दसऱ्याच्या दिवशी <clears throat> आपण काय करणार आहात ते त्याच दृष्टिकोनातून मी सांगण्याचा प्रयत्न आज माझा आहे. दसऱ्याच्या दिवशी आपण सकाळी स्नान वगैरे करतो, नवीन वस्त्र गिस्त्र काढतो, पण आपण त्या दिवशी जे देवपूजा करणार आहात ते देवपूजा करत असताना मात्र लक्षात घ्या, प्रथम आईवडिलांचे नमस्कार, सुनेने सासू सासऱ्याचे नमस्कार करूनच देवपूजा करावी. देवपूजा करत असताना नंतर मात्र गणेशाची पूजा, आद्यपूजा करायला हवी आणि आपले जे घराण्याची देवी आहे, घराण्याचे देवता यांचं पूजन करायला हवं आणि नंतर बाकी देवी देवतांचं पूजन आपल्याला करायला हवं. आता या दिवशी गोडधोड पदार्थ करतात, <clears throat> गोडाचे पदार्थ करतात, ते पण उचित आहे, योग्य आहे, त्याबद्दल वाद नाही. परंतु हे गोड धोड पदार्थ आपण जे काही आपले सासू सासरे जिवंत असतील, आई वडील जिवंत आहे, त्यांना जे पदार्थ आवडत असेल त्या पदार्थाचं आग्रहाने आणि तुम्ही हे पदार्थ त्या दिवशी करायला हवे. आता समजा आईचं निधन झालेलं असलं, वडील जिवंत असले, वडिलांचं निधन झालेलं असते, आई जिवंत आहे, अशा वेळेला निधन व्यक्तीला जे काही आवडत होतं ते पदार्थ या दिवशी हड ह फार म्हणजे आठवणीनं करायला हवे आणि त्याच प पदार्थाचं भोजन आपण करायला हवं. काही वेळेला काय असते की ज्या वेळेला <clears throat> क्रियाकर्मांतर असते, निधनानंतर होते आणि गुरुजी सांगतात आपल्याला, ब्राह्मण सांगतात, ते एक पदार्थ सोडा. तर नेमकं आपण काय करतो की जे काही निधन व्यक्तीला जे काही आवड आवडत होतं तेच पदार्थ सोडतो, हे चुकीचं आहे. आपण आपल्या आवडीचा पदार्थ सोडायला पाहिजे, त्यांचा आवडीचा पदार्थ आपण ग्रहण करायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्यांचं स्मरण होईल, हे होईल. <clears throat> आणखीन एक सांगतो की ज्या वेळेला तुम्ही दिवसभरात कर्तव्य करता आणि सायंकाळी तुम्ही नमस्काराला बाहेर जातात, त्यावेळेला लक्षात ठेवा, पहिले मातापित्यांचा नमस्कार, पहिले सासू सासऱ्यांचा नमस्कार, नंतर घरातील देवी देवतांचा नमस्कार आणि नंतर तुम्ही बाहेर पडायचं आणि इतरांचे नमस्कार मागून करायचे. पुष्कळशे लोक काय करतात, मुलं मुली सुना घेणं, गाडी घोडी घेतात, टू व्हीलर घेतात, फोर व्हीलर घेतात आणि इतरांच्या नमस्कार करून मग शेवटी घरी येऊन मातापित्यांचे आणि आणि आईवडिलांचे नमस्कार किंवा सासू सासऱ्यांचे नमस्कार, हे पद्धत अत्यंत चुकीची आहे. याच्यामुळे तुम्हाला बाकीचा जो नमस्कार आहे आणि आईवडिलांचा नमस्कार आहे, सासू सासऱ्याचा नमस्कार आहे, आजोबा आजींचा नमस्कार आहे, याच्यात फार मोठं अंतर आहे. तुम्हाला लाभ देणार आहे आजी आजोबाचा नमस्कार, तुम्हाला लाभ देणार आहे आईवडिलांचा नमस्कार, तुम्हाला लाभ देणार आहे सासू सासऱ्यांचा नमस्कार. हे इतर नमस्कार करणं हे गौण आहे, एक हे दुय्यम श्रेणीमध्ये येतात. म्हणून प्रथम त्यांचा हे करायचा आणि पुन्हा घरी आल्यावर हातपाय स्वच्छ धुवायचे. हातपाय स्वच्छ धुवून मात्र अगोदर आई आई वडिलांना, सासू सासऱ्यांना, आजी आजोबांना भोजनात बसावं, नंतर तुम्ही घास ग्रहण करावा. असा हा दसऱ्याचा सण आपण क करणार करावा अशी माझं मार्गदर्शन आहे. आणि या अशा दसऱ्याच्या सणाचा करून तुम्ही उपयोग करून तुम्हाला काय लाभ होतो, काय याच्याबद्दल संशोधन करा असं मी नेहमी म्हणतो. कारण प्रत्यक्ष अनुभव हा नक्की असतो. अनुभवातून मला कळवा. असो, मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव. आजही मी माझ्या पत्नीचं नामस्मरण करणं विसरलो, क्षमस्व. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांचं अभिवादन करूया. पुनश्च माझी पत्नी गुरुवर्य स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांचं अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.